नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सांगली जिल्ह्यातील शिराळा शिवरवाडी येथे गुरुवारी सकाळी घडलेल्या रोमांचक घटनेने संपूर्ण परिसर हादरला आहे. अशोक बेंद्रे यांच्या बांधकाम सुरू असलेल्या घरात 1.5 वर्षांची बिबट्यामादी घुसल्याचे लक्षात येताच ग्रामस्थांनी दाखवलेले धाडस आणि प्रसंगावधान थक्क करणारे ठरले. दरवाजे नसलेल्या घरात त्यांना काही मिनिटात पत्रे आणि बांबूच्या सहाय्यानं बिबट्याला आतच कोंडून टाकत तिला जेरबंद केले आणि विशेष म्हणजे आत्तापर्यंत या परिसरात जेरबंद झालेले सर्व बिबटे कोणतेही आधुनिक साहित्य किंवा भूल न वापरता ग्रामस्थांनी रेस्क्यू टीमने पकडले आहेत. सकाळी 7:30च्या सुमारास अशोक बेंद्रे पाईप घेण्याकरिता घरात गेले असता अवघ्या काही फुटांवर बिबट्याने झेप घेण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी तात्काळ आरडाओरडा करत जीव वाचवला. अशोक बेंद्रे आणि नाथा बेंद्रे या दोघांनी बिबट्याला घरात कोंडले. ग्रामस्थांनी तातडीनं धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणत पत्र्यांनी प्रवेशमार्ग बंद केला आणि घटनेची माहिती मिळताच वनविभाग आणि सह्याद्री रेस्क्यू वॉरियर्सची टीम अल्पावधीतच दाखल झाली. संपूर्ण महाराष्ट्रात बिबट्यांचा वावर सुरू असल्यामुळे आता राजकारण मोठ्या प्रमाणात होत आहे. LOKSANDESH NEWSसाठी सातारा वाई प्रतिनिधी प्रवीण नवघरे यांचा रिपोर्ट.